ह- हॅलो, ते काय काय उचलताय तुम्ही?
ते आतमध्ये काम चालू झालेलं ना.
हा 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 बरोबर आहे. पण इथं सगळे तुम्ही जमा करताय, माल उचलणार कोण एवढा?
पूर्ण नाही ते ते त्याच्या फक्त ढापे वगैरे होते तिथे.
हा, बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक है. आ जाओ इधर. कितना टाइम से पड़ा है सर?
ये आज धीरे धीरे डेढ़ दो साल
इधर रमेश, इथे इकडनं घे, इकडनं घे. ते दिसेल ना डम्पिंग ग्राउंड पूर्ण. हा.
डेढ़ दो साल हो गए भाई, डेढ़ दो साल से ज्यादा हो गए. सब धीरे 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 बढ़ते जा रहा है. ये देखो ढापे पूरे, वो देखो पूरे बीएमसी के यहाँ अंदर जितना भी गर्मी वगैरह का काम हुआ ना, सब इनका भी कचरा इधर ही आके बीएमसी निकालती रहती है. अभी ये कल बोलने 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 के बाद में ये आई एक गाड़ी, ये इतनी सी गाड़ी में बोलो इतनी मट्टी जाएगी क्या?
नहीं नहीं, वो खाली खुद ने जो डाला है ना, वही उठाने आए. ये पूरा उठाने नहीं आया. आप लोग डालने क्यों देते इधर पे सबको? का टाकायला देता रमेश तुम्ही सगळे यांना?
आता दादा इथं पण नसतो इकडे तर काय कोणी कोणी
किधर गया इम्रान? कुठे आहे? काय करतो तिकडे तो?
पानी पीने का. ए मो.
इधर आओ, इधर आओ, उनको बोलो.
भाई.
महबूब भाई, आपका भी जवाबदारी है, सामने डालने नहीं देने का किसको.
चिल्ला चिल्ला के बस का
हाँ, डालने क्यों देते?
ओ इमरान. पूरे कार कर वाला ऐसा करा.
डालने क्यों देते?
आइंदा इसको एहतियात करना पड़ेगा.
ये सब इधर ही का काम करते बोल बोल के डालने डालते जाते धीरे धीरे.
जो बात बोले ना, वो सही बात है. जो गलती पब्लिक की हमारी भी है, इसमें एक्सेप्ट करना पड़ेगा.
कैसा है ये, किधर डालने का पाँच पाँच हजार, दस दस हजार खर्चा है. वो इधर फ्री में हो जाता है.
हाँ, खर्चा है.
होता है
ला रहे फेंक के जा रहे.
कितना खर्चा है?
भाई कभी हम लोग की.
हाँ, है कि नहीं?
एक बार ये कोई मदद मिले, एक बार पूरा क्लीन करके दे दो, उसके बाद हम लोग देखते हैं, हम लोग खुद बैठ के यहाँ देखेंगे कि ये सब दोबारा ना हो यहाँ पे.
आगे से एक बोर्ड गार्ड देंगे, कोई ध्यान देंगे अभी ना हो. सीसी कैमरा इधर लगा देंगे जो रहा है उसको फिर.
अरे, पूरा ये कितना मट्टी है, बाप रे बाप.
बहुत है, बहुत है.
निकालते निकालते हालत खराब हो जाएगी.
वो होते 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 पूरा बीच रास्ते पे कचरा है. पूरा वो गाड़ी आती है, आधा नीचे गिराती है, पूरा गंदा बस में
अब ये मट्टी की वजह से कचर पट्टी वहां से वहां से कहाँ आ गया और मंदिर देखो बाजू में.
दिसतंय का? बरोबर आहे, एकदम क्लिअर दिसतंय. दाखव आहे.
की असं क्लिअर दिसतोय?
पूर्ण ठीक दिसायला लागला.
अभी ये समझो नहीं उठाएंगे तो क्या करने का अपन फिर?
अभी हम लोग इधर ही अनशन करके बैठेंगे लगता है, तभी होएगा.
हाँ.
इधर अनशन करते हुए बैठेंगे तभी होएगा.
बैठेंगे की नहीं इसके ऊपर? अपन आंदोलन करेंगे?
जरूर, क्यों नहीं?
करणार की नाही?
केलं पाहिजे मग आणि काय? अरे ते घर समोर पुरा समोर घर आहे पूर्ण. लोकांचा किती त्रास होतो त्याच्यामुळे.
महबूबा, तुमची मोठी जबाबदारी आहे ही. तुम्ही लोकांना टाकायला देताय.
नहीं.
ए थांब रे.
धूल उठा, रुक जा तुम.
और जितने बेवड़े नशीड़े है, वो लोग को घर वाले दो पाँच सौ रुपया दे रहे ले, बेवड़े लाते हिलते थे, ये गिरा के खुद एक बार गिरते उठ के जाते, फिर ला के डालते, बोल बोल के बस हुआ.
हाँ,
वो लोग फुल नशे में रहते, लोग को बोल के भी कोई मतलब नहीं.
ऐसी कर करके भर गया भाई.
ऐसे हालत है.
बेवड़े का नाम कैसा है?
हाँ,
आओ ना, जा रहे थे, आओ.
ये एक बार जीरो हो गया ना, एक बार जीरो, शांत है, शांत है. एक बार जीरो हो गया ना भाई, फिर उसके बाद में एरिया वाले खुद ही ध्यान देना चालू करेंगे.
ध्यान देंगे, अभी तकलीफ बहुत.
जरूरत ही नहीं, फिर सब लोग, हम लोग एरिया वाले जितने हैं ना, सब ध्यान देना चालू करेंगे.
चलो, अभी अपन अपना अपील करते, अगर हुआ तो ठीक है, नहीं तो फिर एक नेक्स्ट वीक में ना सब इधर ऊपर बैठ के आंदोलन करने का.
ठीक है.
मंडे को आपण वॉर्डमध्ये जाऊया आपण सगळे. तुम्हाला असंच एक अधिकारी सोबत भेट घालतो. ही परिस्थिती आहे. एक पत्र बनवा सगळ्यांचं, स्थानिकांचं, सगळ्यांची सह्या घ्या, सगळ्यांचे मोबाईल नंबर टाका.
है मेरे पास चार पाँच सौ लोगों का
ऐक की बाबा इथं ही परिस्थिती आहे, आम्हाला खूप मच्छर हे ते खूप त्रास होतोय, असं एक पत्र बनवा. ते पत्र आपण सोमवारी डिस्पॅच करू आणि अधिकाऱ्यांना भेटू. त्याच्यात लिहू, आठ दिवसात जर नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार आणि तिकडे नाही जायचं, इथंच बसायचं याच्यावर.
हाँ.
लहान लहान पोरांना घेऊन, ज्यांच्या जीवाला धोका आहे ना, त्यांना घेऊन बसायचं.
ठीक है.
बरोबर आहे? येणार की नाही सगळे?
आएंगे ना भाई.
मग पाठी उभ्या सगळे असे या, असे या सगळे स्थानिक लोक या इथे,
अरे सब लोग तरफ आ जाओ.
अपने रहवासी लोग इधर आओ ना, ये बाजू आओ ना, प्रॉब्लम है ना अपने लोग को.
ये इथं. जीता है ना, सब लोग को वोट देके जीता है ना?
हाँ.
किसने किसको दिया, किसने किसको दिया, किसने किसको दिया? नगर सेवक.
जीतने वाले जिम्मेदारी लेने को तैयार नहीं है.
ए रोहिता, इधर नहीं रहता है तू?
हाँ,
जीतने वाले जिम्मेदारी लेने को
हाँ.
क्यों क्यों?
तैयार नहीं है.
इधर आ.
उनको जम ही नहीं रहा है.
किसको नहीं जम रहा है?
ए भाई,
ये देखो, महबूब भाई गए थे अभी इनके पास में, बीजू भाई के पास में.
हाँ.
बीजू भाई बोले बीएमसी के पास जाओ. अभी कल
जरा ये कल्लू.
अरे बीएमसी के पास जाओ, कैसे चलेगा?
वो शेखर ने दिखाया,
अभी तो नगर सेवक है वो.
अभी वो कल शेखर ने दिखाया मामा को, तो मामा बोले बीएमसी के पास जाओ.
हाँ.
कैसा करने का? कोई रिस्पॉन्सिबिलिटी लेगा ही नहीं. जब हम लोग एरिया वाले इतना आगे आ रहे हैं, कोई सामने से मदद करने को तैयार ही नहीं है.
अभी क्या, इलेक्शन को अभी चार साल है ना, अभी सब ऐसे जवाब मिलेंगे तुमको.
ए नाया, आप लोग को बोल, लोगों को मत बुलाओ, तुम आओ.
ये अगर इलेक्शन के छह महीने पहले तुम जाते थे ना कॉर्पोरेशन का, तो आपका सब काम हो जाता था, है ना रमेश? सगळे काम झाले असते मस्त एकदम.
आता काय निवडणूक नाही ना, आता तुम्हाला असेच उत्तर भेटणार. आता तुम्हाला तुम्ही लोकांनी निवडून दिलंय सगळ्यांना, आता भुगता.
नहीं भाई, इलेक्शन के टाइम पे भी जब पीरियड चालू था तभी भी बहुतों को बोले, सबने यही बोले हम जीत के आएंगे तो करके देंगे.
कर देंगे.
तो अब जीते उन्होंने करना चाहिए ना.
हाँ,
इधर तो मैं लड़ा भी नहीं, मैं हारा भी नहीं, फिर भी आया हूं.
भाई देखो अभी कुछ तो कुछ बना का कर दो
तो इसके लिए तो
हमेशा आते
उसका
भाई तुम्हारे साथ खड़े रहते हैं ना हम लोग.
तुम देखो.
हमेशा आते
सुख दुख में तुमको ही याद करते हैं और किसी को याद नहीं करते फिर हम लोग भी.
नमस्ते, बोलो ना भाई.
फिरोज भाई
तो मत उठाओ, पाँच मिनट रुक जाओ जरा, लाइव चालू, मैं पाँच मिनट बाद फोन करता हूँ. महेंद्र भाई आए, पाँच मिनट बाद फोन करता
चलो अभी आपण अपील करू, काय होतंय बघू. जय महाराष्ट्र. मी Mahendra Bhanushali, विभाग अध्यक्ष, चांदीवली विधानसभा मनसे. माझ्यासोबत स्थानिक शाखाध्यक्ष फिरोज खान. सध्या आम्ही आहोत हिमालय सोसायटी, गोविंदनगर.
हूँ.
डॉक्टर राम मनोहर त्रिपाठी समोर.
नाही काय बोलायचं मग?
बरोबर
अच्छा, राम मनोहर त्रिपाठी हॉलच्या बरोबर समोर उभे आहोत.
बरोबर
तुम्ही बघू शकताय की इथं एक मोठा डम्पिंग ग्राउंड चालू झालेला आहे, जिथं कुणाचे घर तुटलेत असं दि-, असं दिसत असेल. असं आहे, राज, ए भाई, जसं तुला ज-, बरोबर कुठं दिसतंय? हा, कारण हे दिसलं पाहिजे ना.
थोड़े पब्लिक है ना थोड़ा ऐसा.
ते माहिती आहे ना, एअरपोर्ट बघायला जायचं डोंगरावर. महबूब भाई तुम्ही पण या.
अरे ऊपर चढ़ेंगे हम लोग को उतरना भारी है.
खडे राहायचं. खडे रे,
सध्या आता आम्ही उभे आहोत,
मुन्ना भाई, मुन्ना भाई, हात दो.
हे जे डम्पिंग ग्राउंड एक मोठा डोंगर झालेला आहे. कसं आहे, कुणाचं घर तुटला, बीएमसीचं कुठं काम असेल, सगळे रेबिट इथं येऊन टाकतात. आता कसं आहे, कोण बोलायला तयार नाहीये, सगळ्यांना ह्याचे पैसे भेटतात. पण इकडे स्थानिक जनता खूप त्रस्त आहे. त्यांच्या हे लहान मुलं आहेत, त्यांच्या जीवाला धोका आहे. इकडनं जी धूळ उडते रोज, त्याच्यातनं यांचा श्वासाला तकलीफ आहे, पण कोण बघायला तयार नाही. का आता निवडणूक संपलेली आहे, आता सगळे यांना उद्धट उत्तर देणार आहेत. कसं स्लम एरिया आहे, सगळ्यांना माहिती आहे की ह्यांचे मतं कसे घ्यायचे. पैसे बटे की नाही रात में, इलेक्शन में रात में पैसे बटे ना. कसं आहे, यांना सगळ्यांना माहिती आहे की इथे पैसे देऊन मतं भेटतात, काम करून मतं भेटत नाही. मग कोण काम करणार मला सांगा? आपली पण चूक आहे ना, पैसे घेऊन मतदान करणं तर चूक आहे ना आपली पण. म्हणून काम करू, ह्यांना माहिती आहे काम करायचं का, शेवटी काम आम्हाला करावं लागतो. आता हे सगळे,
हे सर्व आहे ते Mahendra Bhanushali येतो.
आता माझं म्हणणं एवढं आहे, राजसाहेबांनी आम्हाला सांगितलंय लोकांचे कामं करा, मतं देतील नाही देतील त्याच्यासाठी आम्ही बघत नाही, आमची जबाबदारी आहे काम करून घ्यायची. हा डोंगर आहे, रेबिट आहे एवढं मोठं. सोमवारी आम्ही एक पत्र देणार आहोत वॉर्ड ऑफिसर साहेबांना.
आणि जर एक आठ दहा दिवसात हा क्लीन नाही झाला तर आम्ही इथंच बसणार, एक उपोषण करणार आहोत. काय शेवटी दुसरा पर्याय नाहीये. स्थानिक जनताच बसेल इथे, महिला पुरुष हे लहान बाळ सगळ्यांना बसवणार इथे. कारण एवढा मोठा डम्पिंग ग्राउंड झाला, बीएमसीचे एनडी असतात, बीएमसीचे ऑफिसर असतात, मेंटेनन्सचे ऑफिसर असतात. तुमचे गटर तुटले, तुम्ही कुठं गटर बनवताय, त्याचा जो रॅबिट निघतोय ते कुठं टाकतोय कॉन्ट्रॅक्टर, तुम्हाला हे सगळे बघायचं असतो. पण कुणाला बघायचं आहे? हे रॅबिट कुठं टाकायला गेले तर पाच दहा हजार रुपये घेतात डम्पिंग ग्राउंडवाले, बीएमसी पैसा घेते, लांब जावं लागतो फेकायला, ट्रान्सपोर्ट लागतो. हे काय इथं जवळ आहे ना डम्पिंग ग्राउंड, इथं टाका. बाहेरून पण लोक येऊन इथं टाकून जातात, यांचं म्हणणं आहे. कसं चालेल हे? आता किती लोकप्रतिनिधींना किती दोष द्यायचं मला सांगा, कारण त्यांनी ह्या लोकांची नस पकडली आहे. मतदान कसे घ्यायचे? एक दिवस यांना वाटतं की आपण ह्याला मूर्ख बनवलं, ह्याच्याकडनं तीन हजार घेतले, ह्याच्याकडनं पाच हजार घेतले, पण पाच वर्ष तुम्ही लोक भोगत आहे, बरोबर ना? पाच साल भुगतेंगे अभी आप लोग.
अब जाहिर सी बात है.
एक बार पैसा लिया, अब पांच साल भुगतो, बरोबर है ना? क्या आपके बच्चे लोग का कोई भविष्य ही नहीं है. काम किधर करने का, हीरानंदानी करने का, नार में करने का, रहेजा में करने का, जिधर जरूरत भी नहीं है फिर भी उधर जाके काम हो रहे. काम की जरूरत इधर है, अपने इधर इधर कोई नहीं करेगा.
इधर कोई नहीं था.
क्यों करेगा? आप पैसा लेके वोटिंग करते हो, भुगतो. लेकिन क्या हमारे में इंसानियत है? आप में से हमको कोई वोट देगा नहीं देगा वो मालूम भी नहीं, लेकिन हमारा काम है काम करना. आप में से सब उत्तर भारतीय रहेंगे, कोई गुजराती रहेगा, आप सब बोलोगे राज ठाकरे साहब हमारे साथ अत्याचार करते हैं, हमारे साथ ये करते, लेकिन काम करने कौन आया? राज ठाकरे साहब का कार्यकर्ता आया इधर पे. हमने नहीं देखा कि तुम उत्तर भारतीय कि तुम कौन है. ये आप लोग, ये जो नेता लोग आपके दिमाग में डालते ना कि मनसे वाले आपके विरोधी है, हम नहीं है किसी की विरोधी, हम खाली महाराष्ट्र को प्यार करने वाले लोग हैं. आप लोग भी करो, आप भी महाराष्ट्र में रहते हो, हमारा भी जवाबदारी है ना.
हाँ, सवाल ही नहीं भाई.
अगर नहीं हुआ, मैं आपको क्लिअर बोलता हूं, सर्वांनी इथं बसायचा आणि जर तुम्ही नाही बसले तर माझ्याकडे कधी यायचं नाही.
नहीं नहीं बैठेंगे ना भाई, पूरा
नहीं नहीं बैठे.
मी एक क्लिअर सांगतोय.
पूरा एरिया बैठेगा, पूरा एरिया बैठेगा.
मग इथं यायचं, मी एकटा बसणार असं नाही, पूर्ण डोंगर उतरला पाहिजे, पूर्ण इकडचे लोक उतरले पाहिजे इथं बसायला.
एक एक घर का एक एक आदमी आएगा भाई, एक एक घर का एक एक आदमी, ऐसा कुछ नहीं.
बस आपण सांगितलंय, हे लाईव्ह पोचणार अधिकाऱ्यांकडे.
पूरे परिवार में सबको बोला जाएगा, सब लोग यहाँ साफ करेंगे.
सोमवारी पत्र पाहिजे. फिरोजभाई तुम्ही एकदा बोलून घ्या, एक पत्र बनवून घ्या, स्थानिक लोकांचा बनवा, परत मला पण द्या एक.
फिरोज भाई कल ले लो.
हा
तीन सौ चार सौ लोगों का मैंने यहाँ बैठ के मैंने खुद पर्सनली साइन लिया है कि हम लोग ये काम के लिए ऐसा ऐसा महीना को बुलाने वाले.
लिहाय ना ते पत्र डिस्पॅच कसं करायचं फिरोजभाई तुम्हाला सांगतील, तुम्ही करा.
हाँ ठीक है,
मंडेला आपण जाऊ, बरोबर आहे. मी वेळ घेतो अधिकाऱ्यांची, वॉर्ड ऑफिसरची. जर वॉर्ड ऑफिसर साहेब मंडेला नसतील आपण ट्यूजडेला जाऊ, बरोबर आहे, पण आपण जाऊ. आणि जर त्याच्यामध्ये हे लाईव्ह बघून अधिकाऱ्यांना वाटलं की आपण हे काम केलं पाहिजे, एक आंदोलन व्हायला नको,
बरोबर आहे.
तरी काय केलं तरी आपल्याला चालेल. आपल्याला काय आंदोलन करायची एवढी इच्छा नाहीये, बरोबर आहे? जर त्यांनी हे लाईव्ह बघून काम केलं तर त्यांचा धन्यवाद. आपण जाऊ, डब्ल्यू ना एक बुके देऊ. साहेब, तुम्ही खूप चांगले अधिकारी आहात, तुम्ही आमची लाईव्ह बघून तुम्ही आमचं काम केलंय. आणि हेर्लेकर साहेब मध्ये खूप परिवर्तन आलंय. आता हेर्लेकर साहेब ते मी लाईव्ह पाठवतो ना, आता कामं करतात असं मला वाटतंय. एक दोन कामं केलेत, हे पण करतील असं मला वाटतंय. तर आपण त्यांना हे लाईव्ह पाठवून देऊ लिंक, साहेब बरोबर बघतात. ठीक आहे. आणि जर नाही केलं तर मग आपण आपल्या पद्धतीने करू. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं
हे दाखव रे, असं वर येऊन जरा बरोबर दाखव.
सब लपड़ा ही लपड़ा है, बिल्ली बकरा सब आती है।
ये
सांभाळ सांभाळ.
वो आएगा, चलो आराम से.
आपा को पकड़ ले पुलिस, आधी मट्टी नीचे ही आ जाएगी.
चला, आपण करू ते. हा रमेश, चल, सावकाश सावकाश.
बरोबर करून करून द्या. तिकडं आहे की नाही, थोडं झालं ना.